सर्वांच्या घरी आढळणारा आरोग्यदायी एक छोटासा दगड पांढरा, लक्षात येतोय काय? तुरटी. नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. आज मी तुमच्याशी तुरटीचे आरोग्यदायी फायदे काय आहेत याविषयीच बोलणार आहे. तुरटीला आयुर्वेदामध्ये पटिका असं म्हटलेलं आहे आणि तिचे गुणधर्म सांगताना सांगितलंय ती कफ पित्त वात हारक आणि व्रणशोधक आणि रोपक अशी सांगितलेली आहे. तर बाह्यतः जेव्हा आपण तुरटीचे उपयोग करतो तेव्हा तिचा पहिला महत्वाचा नावाप्रमाणेच असलेला उपयोग म्हणजे काय माहिती आहे? तुरटी तुरट रसाची, म्हणजेच जिच्यामध्ये ॲस्ट्रिंजंट प्रॉपर्टी आहे, संकोच करणारी प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे ती कुठे छोटंसं कट वगैरे झालं असेल, थोडा रक्तस्राव होत असेल तर वापरली जाते. दुसरा बाह्य उपयोग जो केला जातो तो म्हणजे तुमच्या फेशियल स्किनसाठी. ज्यांची स्किन खूप ऑइली आहे किंवा ज्यांना पिंपल्स येत आहेत असे लोक तुरटी आपल्या सहानेच्या दगडावर थोडीशी पाण्यात उगाळून तिचं जे गंध तयार होतं ते आठवड्यातून एकदा एक 5 मिनिटांसाठी लावू शकतात. कारण तुरटी ही बॅक्टेरिसायडल आहे, म्हणजे बॅक्टेरियल ओव्हरग्रोथ आहे ती कमी करते आणि पिंपल्स किंवा ॲक्ने हे एक प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शनच आहे, त्यामुळे आपोआपच बॅक्टेरियाची ग्रोथ कमी झाली की नवीन येणारे पिंपल्स पण कमी होतात. ती जंतुघ्न आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला काही लागलं, कापलं वगैरे तर त्याच्यामध्ये जंतू संसर्ग होऊ नये म्हणून देखील तुरटीचा खडा थोडासा पाण्यात ओला करून तो हलक्या हाताने फिरवला जातो. आता पावसाळा येतोय, पावसाळ्यामध्ये पाणी गढूळ येतं, तर ते गढूळ पाण्यातली जी काही गढूळपणा आहे तो खाली बसवून ठेवण्यासाठी देखील आपण तुरटीचा उपयोग करतो.